वृद्ध मालकिनीला हातगाडी ओढताना त्रास होत आहे हे पाळीव कुत्र्याला दिसलं. त्यानंतर त्यानं पुढे जे केलं ते पाहून सगळे चकितच झाले. कारण या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक वृद्ध महिला हातानं ओढायच्या हातगाडीवर काही बोऱ्या ठेवून नेण्याचा प्रयत्न करते. तिच्या हातगाडीवर जड सामान आहे आणि रस्त्यावर थोडीशी चढण आहे, त्यामुळे तिला खूप मेहनत करून हातगाडी ओढावी लागत आहे. ती जीव तोडून हातगाडी पुढे नेण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात तिचा पाळीव कुत्रा तिला दुरून पाहतो. तो लगेच ओळखतो की त्याची मालकीण अडचणीत आहे आणि लगेच तो तिच्या मदतीला धावतो. यानंतर जे घडलं ते खरंच मनाला स्पर्श करणार आहे. हातगाडीवर ठेवलेली पोती तो कुत्रा दातांनी धरतो आणि तो स्वतः ओढू लागतो. या क्षणी जो त्याच्या मालकिणीचा भार स्वतःच्या खांद्यावर घेतो. हा क्षण पाहून कोणालाही जाणवतं की नातं फक्त शब्दांवर नाही तर भावना आणि ममतेवर टेकलेलं असतं. अनेकांनी कमेंट करत खरंच प्राणी माणसांपेक्षा जास्त संवेदनशील असतात, डोळ्यात पाणी आलं, ही खरी ममता आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.